मंडळी, जळगाव शहरात सध्या एक विचित्र आणि तितकी चर्चास्पद गोष्ट ही सर्वत्र ऐकू येते. कुठल्याही चहाच्या टपरीवर, लोकल राजकीय कार्यालयात किंवा एखाद्या रिक्षातही लोक विचारतायत, Shivsena शिंदे गटाच्या नव्या कार्यालयात खरंच भूत आहे का? हा प्रश्न जितका हास्यास्पद वाटतो तितकाच तो गंभीरही आहे. कारण ही अफवा केवळ मनोरंजनापुरती नाही, तर एक संपूर्ण राजकीय यंत्रणा त्यावर परिणाम करताना दिसते. कोणी पसरवली ही अफवा? अफवा की खरंच भूत? हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र, जिथं प्रत्येक राजकीय वळणाचं वेध घेणं हे आपलं काम आहे. आणि आजचा विषय तर थेट अंधश्रद्धा आणि राजकारणाच्या सीमारेषेवरचा आहे. तर मंडळी, जळगावच्या पांडे चौकात Shivsena शिंदे गटाचं भव्य असं मध्यवर्ती कार्यालय उभं राहत आहे. विधानसभा निवडणुकीनंतर पक्षाच्या नव्या संघटनेचा बळकट केंद्रबिंदू ठरणारं हे कार्यालय आता जवळपास पूर्णत्वास आलं आहे. मात्र उद्घाटनाच्या आधीच या इमारतीच्या भोवती भीतीचं वलय तयार झालंय. कारण म्हणे इथं भूत आहेत. होय, ही अफवा इतकी पसरली की कार्यकर्तेच त्या ठिकाणी जाणं टाळू लागले. नवीन कार्यालय म्हणजे एखाद्या पक्षाचा नवा आत्मा आणि तिथंच जर कार्यकर्त्यांनी पाय ठेवायला घाबरावं तर त्या पक्षाच्या संघटनेवर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहतं. या अफवेचा उल्लेख खुद्द राज्याचे पाणी पुरवठा मंत्री आणि जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी भाषणादरम्यान केला. तिकडे भूत आहे म्हणे, अरे तुम्हीच एक नंबरचे भूत आहात, अशा मिश्किल शब्दात त्यांनी भीती दूर करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी ही अफवा फेटाळून लावत स्पष्ट केलं की मी स्वतः नियमित तिथं बसणार आहे. पण प्रश्न आहे, गुलाबराव पाटील यांना ही अफवा भाषणात का उचलावी लागली आणि एवढ्या वर्षा पातळीवर हा मुद्दा का चर्चेत आला? हा प्रकार एखाद्या भयपटासारखा वाटतोय, पण यामागे एक वेगळंच राजकारण दडलं आहे असं स्थानिक राजकीय निरीक्षकांचं म्हणणं आहे. काहींच्या मते ही अफवा कोणीतरी जाणून बुजून पसरवली, कारण पक्षातल्या अंतर्गत असंतोषाला एक वेगळी वाट मिळावी. शिंदे गटाने उभारलेलं हे नवं कार्यालय म्हणजे पक्षात नव्या ताकदीचं प्रतीक, परंतु त्याच ताकदीपासून काही कार्यकर्ते दूर राहू लागलेत. हे संकेत देतात की सर्व काही सुरळीत नाही. शिवसेनेच्या या नव्या रूपात जुनी सावली अजूनही मागं फिरते आहे का? चर्चा ही पण आहे की विरोधकांनी हा सारा प्रकार रंगवून पक्षाच्या उत्साहावर एक प्रकारचं पाणी फेरायचं काम केलंय. एकनाथ शिंदेंनी बंडखोरीनंतर आपली स्वतंत्र ओळख निर्माण करण्यासाठी हा जिल्हास्तरीय बालेकिल्ला उभा केलाय. पण हेच बालेकिल्ले जर भीतीने रिकामे राहिले तर संपूर्ण राजकीय संदेश कोसळण्याचा धोका होतो. त्यामुळेच चार जून रोजी होणाऱ्या उद्घाटनाकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मंत्री म्हणतायत की ह्या सगळ्या अफवा आहेत, पण अफवांचं राजकारणच तर अधिक गडद असतं. या घटनेतून दोन गोष्टी स्पष्ट होतात. एक म्हणजे राजकारणात कोणतीही नैसर्गिक प्रकार अनुदानाने होत नाही आणि दुसरं म्हणजे अंधश्रद्धा ही केवळ धार्मिक क्षेत्रापुरती मर्यादित राहिलेली नाही, ती आता राजकीय कार्यकर्त्यांच्या मनातही घर करू लागली आहे. ही एक नवी आणि धोकादायक दिशा आहे. शेवटी चार जून नंतर हे कार्यालय भरतं का, कार्यकर्ते परत येतात का आणि शिंदे गटाचं जळगावमध्ये खरंच पुनरागमन होतंय का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कारण भूत असो वा नसो, जर एक पक्षाचं मुख्यालयच रिकामं राहिलं तर ती राजकीय सावली अधिक भयावह ठरू शकते हे यावरून स्पष्ट होतं. त्यामुळे जळगावकर चांगलेच धास्तावले आहेत एवढं मात्र नक्की. आपण या कार्यालयाचं उद्घाटन होणार का याबाबतचे सगळे अपडेट पुन्हा घेणारच आहोत. तत्पूर्वी या एकूण घटनेवर तुमचं मत काय? या अफवेमागे खरंच कुणाचं भूत आहे की राजकारणात कोणीतरी सावलीतून डाव खेळतोय? याबाबत तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि असंच राजकीय उलगड्यांचा मागोवा घ्यायचा असेल तर Tyachkaymaharashtra या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन राजकीय गुडतेसह, तोपर्यंत बघत राहा Tyachkaymaharashtra.